माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही नांदेड आणि शहर ग्रामीण या विधानसभेच्या आम्ही बैठका आम्ही घेत आहोत. यामध्ये आमच्या पक्षाकडनंही काही उमेदवार इच्छुक आहे, इतर पक्षाकडनंसुद्धा आम्हाला संपर्क होत आहे, जेणेकरून आम्ही मेरिट ह्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत की कोण निवडून येईल, कोण विजयाच्या उंबरठ्यावरती असेल, त्या उमेदवाराचा आम्ही निश्चित विचार आम्ही करणार आहोत. आणि माननीय शिरोळे साहेब आणि आम्ही माननीय राजसाहेबांना जो काही अहवाल आम्ही देणार आहोत, हा अहवाल जेणेकरून आमच्या पक्षातील जे उमेदवार इच्छुक आहे यांचा पहिला आम्ही विचार आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर इतर पक्षामधून जर आमच्याकडे कोणी संपर्क केला तर आम्ही त्यांचाही आम्ही विचार करणार आहोत.
कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे काही आदेश वगैरे देण्यात आलेले आहेत बैठकीमध्ये?
हो, शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही नऊ विधानसभेची तयारी आम्ही आम्ही करतो आहोत. नऊची नऊ विधानसभांची चाचपणी आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये कोण इच्छुक आहे, तिथं संघटनेची परिस्थिती काय आहे, तिथं आपल्याकडं कोण इतर पक्षामधील उमेदवार येऊ शकतो, आपल्या पक्षामध्ये कोण इच्छुक आहे, याचंसुद्धा आमचं नियोजन आहे. आणि न निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस पुढचा दौरा असेल त्यावेळेस आम्ही प्रत्येक विधानसभेच्या म्हणजे तिथल्या स्थानिक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांच्याशीसुद्धा आम्ही चर्चा करून आम्ही ते नियोजन आम्ही करणार आहोत.
ठाकरेंनी मुंबईला रंगशारदा इथे जो मेळावा झाला त्यात फार स्पष्ट केलं की पक्ष हा सव्वा दोनशे ते अडीचशे कमीत कमी जागा हा लढवणार विधानसभेच्या. त्या लढवत असताना त्यांनी सुदामभाऊ कोंबडे आमचे नाशिकचे शहराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत ते, आणि मी रणजित शिरोळे पक्षाचा सरचिटणीस, आम्हाला इथे निरीक्षक म्हणून पाठवलं आणि हा सगळा आढावा घ्यायला सांगितला. नांदेड जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही आढावा घेतो आहे. त्यातल्या आमच्या सगळ्याच बैठका जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत आणि एक चांगली आशादायक परिस्थिती आम्हाला दिसते. काही पक्षातलेच उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत, जे स्वतः लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्याचबरोबर इतर पक्षांमधलेही काही मंडळी आहे जी आमच्या संपर्कात आहे, ज्यांना पक्षाकडून उद्या संधी मिळाली तर निवडणूक लढवण्यात निश्चितच त्यांना त्याच्यात इंटरेस्ट असेल. आणि नऊच्या नऊ विधानसभा आम्ही लढवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. आम्ही आमचा अहवाल तयार करत आहोत जो सन्माननीय राजसाहेब ठाकरेंपुढे आम्ही या येत्या दोन दिवसात त्यांच्याकडे तो मांडणार आहोत. तर फायनल त्याच्यावरचा पुढचा जो काय निर्णय असेल, कारण उमेदवारी कोणाला द्यायची काय द्यायची हा अधिकार त्यांचा आहे आणि तो निर्णय ते घेतील.